खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
शेतकऱ्यांनी व्यापक कष्ट केल्यास शेती फायद्याची: डॉ. शांतीकुमार पाटील. जमिनीचे आरोग्य व आधुनिक उत्पादन तंत्रज्ञान विषयावर मार्गदर्शन. शेतकऱ्यांनी व्यापारी दृष्टिकोन ठेवून व्यापक कष्ट केल्यास शेती फायद्याची ठरते, असे प्रतिपादन ऊस पीक शास्त्रज्ञ डॉ. शांतीकुमार पाटील यांनी कवठेसार येथे जमिनीचे आरोग्य व आधुनिक उत्पादन तंत्रज्ञान या विषयावर मार्गदर्शन करताना व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोपट भोकरे हे होते.
यावेळी उपसरपंच सचिन सुतार, संतोष भोकरे, विकास पाटील, संतोष गाडवे, अभिनंदन चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन जय हिंद विकास सेवा संस्था व जय किसान कृषी सेवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने केले होते. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.